तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेसाठीच्या ज्या काही घरांच्या किमती आहेत त्या नुकत्याच सिडकोने जाहीर केलेल्या आहेत आणि या किमती जाहीर झाल्याच्या नंतर मात्र कुठेतरी सिडकोवरती वेगवेगळ्या स्तरातून वेगवेगळ्या माध्यमातून टीका टिप्पणी होत आहे आणि त्या टीका नक्कीच जेन्युअन आहेत, सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आहेत आणि सर्वसामान्य आपला रोष या सिडकोच्या किमतीच्या विरोधात व्यक्त करत आहेत. आणि आपण पाहिले मित्रांनो की दोन भागात आपण माहिती पाहिली की किमती किती असणार आहेत आणि किमती काय काय असणार आहेत आणि त्याच्यानंतर जे काही प्रतिक्रिया आपण लोकांच्या जाणून घेतलेल्या आहेत. आज मित्रांनो पत्रकारांनी सिडकोचे अध्यक्ष श्री संजयजी शिरसाट यांना घेरलं, त्यांची भेट घेतली आणि त्यांनी या सिडकोच्या संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न विचारले. सगळ्यात महत्त्वाचं की या किमतीबाबत प्रश्न विचारलेला होता. नेमकं त्याच्याकडून काय उत्तर आलेलं आहे, नेमकं या घरांच्या किमती खरंच कशा आहेत या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही सिडकोच्या घराच्या किमती जाहीर झाल्यात मित्रांनो, ते किमती जाहीर झाल्याच्या नंतर अनेकांची निराशा झालेली आहे. अनेकांना असं वाटत होतं की या घराच्या किमती कुठेतरी आमच्या खिशाला परवडणार असतील, या घराच्या किमती कुठेतरी सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये असतील, पण असं घडताना दिसत नाही. काही बोटावर मोजले इतके प्रकल्प जर सोडले तर सगळ्या ठिकाणच्या घरांच्या किमती ह्या सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. अगोदर ज्यावेळेस सिडकोची नियमावली ठरवली गेली मित्रांनो, त्याच वेळेस डाऊट आला होता की नक्कीच याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं असू शकतं, कारण LIG उत्पन्न गटासाठी मॅक्झिमम उत्पन्नाची मर्यादा शिथिल करण्यात आलेली होती. अर्थातच तुमचं उत्पन्न 15 लाख असेल, 20 लाख असेल तरी तुम्ही LIGसाठी पात्र ठरणार आहात किंवा पात्र ठरलेला आहात. आणि म्हणून त्याच्यावरून त्याच नियमावर एक अंदाज होता की नक्कीच या किमती कुठेतरी जास्त असू शकतात. आणि म्हणून आता जेव्हा ही जाहिरात प्रसिद्ध झाली किंवा जाहीर किमती जाहीर झाल्या त्याच्यानंतर म्हटलं अनेकांनी याच्या विरोधात संताप व्यक्त केलेला आहे. याच किमतीबाबत नेमकं सिडकोचे अध्यक्ष माननीय संजयजी शिरसाट यांनी पूर्वी सांगितलं होतं की या घरांच्या किमती कुठेतरी 10% कमी असतील, पण आता मात्र कुठेतरी ह्या घरांच्या किमती बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येत आहे. आता आपण सर्वप्रथम पाहूया की सिडकोचे अध्यक्ष माननीय संजयजी शिरसाट यांनी पूर्वी काय सांगितलं होतं ते आपण पाहूया.
काही जी हाऊसिंग स्कीम आहे तळोजा इकडे असं या भागामध्ये जे काही हाऊसिंग स्कीम काढतोय जवळपास 47,000 घराची, तर त्यातल्या 25,000 घरांचं भरण्याचं, त्यांना फॉर्म भरायचं वगैरे जे आहे ते 2 ऑक्टोबरच्या आसपास आम्ही त्याच्या अनाउन्समेंट करणार आहोत. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला परवडेल आणि चांगले आहे असे घरं कमी किमतीत कशी देता येईल याचा सगळं सखोल चर्चाही झाली.
नेमकं आपल्याला समजलं असेल मित्रांनो की घरांच्या किमती ज्या काही जाहीर येणार आहेत, लॉटरी जाहीर होणार आहे, त्याच्या किमती कुठेतरी सर्वसामान्यांच्या आवाक्यात असतील असं सांगितलं होतं. परंतु काल ज्यावेळेस या रात्रीच्या किमती किंवा ज्यावेळेस या योजनेच्या किमती जाहीर झाल्या तेव्हा मात्र कुठेतरी अनेकांची निराशा झालेली आहे. आज ज्यावेळेस पत्रकारांनी त्यांना या संदर्भात जाब विचारला त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं तेही आपण पाहूया.
सिडकोने जी आता लॉटरी काढलेली आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे लोकेशन्स आहेत, ज्याला काही प्राईम लोकेशन म्हणतो, अत्यंत स्टेशनला लागून असलेली जी घरं आहेत, सेल सर्वात जास्त आहे आणि ते प्राईम लोकेशन मानले जातात, म्हणून ती जागा सुद्धा त्याच पद्धतीने घेतली गेलेली आहे. तरी काही ठिकाणी 28 ते 30% जे अपसेट प्राइस जे आहे सध्याची जी काही बिल्डरची आहे त्याच्यापेक्षा कमी आहेत, परंतु तरी काही ठिकाणी जर असे घराची किमती वाढल्या असतील किंवा असं निदर्शनात आलं, निश्चित त्याच्याबद्दलची मी माहिती घेणार आहे. आणि आम्ही नफा कमावणारी कंपनी नाही तर सर्वसामान्यांना घर देणारी आहोत, म्हणून त्यासाठी योग्य तो निर्णय निश्चित घेतला जाईल. निश्चित आम्ही आहोत. सिडको म्हणजे काय? सिडको म्हणजे सरकार आहे आणि या संदर्भात मध्ये निश्चित पुन्हा आम्ही त्याचा विचार करू. जर त्या काय मध्ये आणखी काही मार्जिन कमी करता आलं तर निश्चित कमी पण करू. परंतु एक लक्षात घ्या की बिल्डर हा तुम्हाला जो एरिया देतो, कार्पेट एरिया देतो, त्यापेक्षा निश्चित चांगला एरिया हा आमचा असतो. त्याच्यामध्ये सुपर डेव्हलप एरिया वगैरे जे काही करतात ते लोड जे करतात तसा FSI आमच्या याच्यामध्ये कुठेही लोड केलं जात नाही. अत्यंत जे आहे तेवढाच त्यांना कार्पेट एरिया दिला जातो.
म्हणजे एकंदरीत किमतीच्या बाबत आम्ही नक्कीच विचार करू. किमती ज्या काही सिडकोने ठरवलेल्या आहेत आम्ही त्याच्याबाबत विचार करू. आता ते अधिकाऱ्यांची भेट घेशील, पण अनेकांचा प्रश्न हाच मित्रांनो की सिडकोच्या किमती ठरवत असताना सिडकोच्या अध्यक्षांना याबाबत कल्पना नव्हती का? कारण ज्यावेळेस सिडकोच्या किमती ठरवल्या गेल्या त्यावेळेस सिडकोचे अधिकारी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेले होते. तिथे त्यांनी शनिवारी चर्चा केली होती आणि चर्चा करूनच ह्या सगळ्या किमती ठरवण्यात आल्याचं वेगवेगळ्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेलं होतं. आणि जेव्हा ह्या किमती ठरल्या त्याच्यानंतरही सिडकोच्या अध्यक्षांना हेच माहीत नाही की नेमका किमती कुणी ठरवल्या. आता ते माहिती घेतील आणि पाहतील की नेमका किमती कशा कशा कोणत्या कोणत्या बेसिसवर ठरवलेल्या आहेत. त्यांनी बरीच काही कारणे सुद्धा दिलेली आहेत, मार्केट रेट किंवा प्रायव्हेट बिल्डरांचे रेट किंवा त्यांच्या सोयीसुद्धा, अशा त्यांनी बऱ्याच बाबी सांगितल्या. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ही जी घरे आहेत ती कुणासाठी नेमकं बांधली गेली आहेत. सिडकोला जागा मिळते, सिडकोचे अनुदान असतं, सिडकोला शासनाचा पैसा मिळतो, तरीसुद्धा जे काही प्रायव्हेट बिल्डर आहेत त्या प्रायव्हेट बिल्डरच्या रेंजमध्येच ही घरे का विकली जात आहेत हाही खूप मोठा प्रश्न सर्वसामान्यांतून विचारला जात आहे. पाहूया नेमका सिडकोचे अध्यक्ष संजयजी शिरसाट यांनी ज्या काही बाबी सांगितलेल्या आहेत त्यावर काय विचार केला जाऊ शकतो आणि नेमक्या घराच्या किमती कमी होऊ शकतात का याकडेच आमचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.